शंभर शकुनी मामा जन्माला आल्यानंतर एक शरद पवार येतात जन्माला, अशी टीका पडळकरांनी केलेली पवार साहेबांवर.
अरे माझा
काय कसं बघता या टीकेकडे?
अरे मध्ये नाही आहे मी, मध्ये कुठे आहे?
अबे अबे खाली जरा थोडं.
हे सत्तेचा माज आलेल्या व्यक्तिमत्वाचंच हे दर्शन आहे. त्यामुळे पवार साहेबांसारख्या व्यक्तीवर या पद्धतीनं टीका करणं हे खऱ्या अर्थानं न शोभण्याचं काम आहे. आणि म्हणून स्वतः
घे ना, घे ना, सोड ना खाली मग.
मुख्यमंत्र्यांनीच याच्यामध्ये हस्तक्षेप करावा आणि त्यांच्या जे आले होते त्यांचे लोक त्यांच्या वतीनं त्यांनी माफी मागावी ही भूमिका आमची आहे.
तू जरा मागे येतो का? हे सगळ्यांनाच घे.
आलेले लोक पेशवाई मधले म्हणजे नक्की काय म्हणायचं आपल्याला? पेशवाई म्हणजे काय चांगली नव्हती?
असं आहे की मी मी तुम्हाला ते सांगत आहे की जे त्या पद्धतीनं बोलले, ही भाषा कोणाची होती?
काय झालं?
भाषा ते त्याच पद्धतीची त्या काळामध्ये केली जात होती, म्हणून त्या भाषेच्या त्यांच्या वक्तव्याच्या आधारावर मी ते बोललेलो. त्यामुळे पेशवाई मी त्याचा अर्थच असा होता की त्यावेळेस सामान्य माणसांना, बहुजनांना शिवा दिल्या जात होत्या त्या वृत्तीनं.
अरे मुद्दामन करतो काय?
म्हणून तशी पेशवाई काही महाराष्ट्रात आली का, त्यांची लोक इथं आली होती काय, हा प्रश्न या निमित्तानं निर्माण.
नानाभाऊ, खरं तर तुम्ही म्हणाल की रा- राहुल गांधींचा दौरा अ, लवकरच होणार आहे. काय नक्की शेड्यूल आहे, काय एकंदरीत ठरलंय?
अजून दौरा झालेला नाही. मी आज गेल्यानंतर मुंबईला या सगळ्या गोष्टीची माहिती त्यांना देतो आणि तशा पद्धतीचा दौरा घेण्याच्या बाबतीचा निर्णय.
नाना भाऊ, आज आप आज आप इधर मार्केटवाड़ी में आए हो, क्या लोगों से बातचीत हुई और राहुल गांधी कब आने वाले हैं?
दिल्लीत दिल्लीत आज वकिलांसोबत काय चर्चा होणार आहे प- पवार साहेबांच्या?
अभी राहुल जी का प्रोग्राम फिक्स नहीं हुआ है, लेकिन मैं यहाँ के लोगों की भावनाओं को मैं उनके सामने रखूँगा और उसके बाद आपको जैसे ही प्रोग्राम आता है
लोगों से आपने बात की, क्या इधर से आपको उनको
यही अपने को आपने देखा होगा कि लोगों की भावना एकदम स्पष्ट है कि हमें लोकतंत्र बचाना है और बैलेट पे वोट होना चाहिए. ये भूमिका गांव के लोगों की है, उसी आधार पर ये भूमिका हम उनके पास रखेंगे.
आगे की क्या भूमिका होगी कांग्रेस की?
देखो, हम कोर्ट के भी दरवाजे खटखटाएंगे और जन आंदोलन भी पूरे देश में खड़ा करने का हमारा उद्देश्य है. अब उसका प्रोग्राम बनाने का काम शुरू हो चुका है.